हर हर महादेव मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आहोत Raigad जिल्ह्यामध्ये. हा ही साईड Raigad जिल्ह्यामध्ये आहे आणि काही मिनिटामध्ये आता आपण रत्नागिरी जिल्ह्यात पोहोचणार आहोत. तर हा जो समोर ब्रिज आहे त्याला आंबेतचा ब्रिज पण बोलतात आणि mhampral ब्रिज असं पण, पण जास्त करून आंबेतचा ब्रिज असं बोलतात, कारण इकडे जो गाव आहे तो ambet आहे. आंबेतची खाडी म्हणून ओळखली जाते. आणि इथं Raigad असं काय दिलं नाही. गोरेगाव पोलीस ठाणे हद्द समाप्त इथपर्यंत. तुम्हाला दाखवतो एका साईडनं. तर मित्रांनो, आता आपण चालतोय आंब्याच्या ब्रि ब्रिजवरती आणि इथून आणि तुम्ही हे पाहू शकता, ही आंब्याची खाडी आहे, खूप मोठी आहे आणि ब्रिज पण खूपच मोठा आहे, लांब आहे खूप अजून पुढे. या साईडची एवढी मोठी खाडी आहे आणि त्या साईडला पण दाखवतो, या साईडची इकडे. तर हा ब्रिज आहे, हा ब्रिज पार करून तिकडे गेल्यानंतर त्या टोकापासनं होते रत्न रत रत्नागिरी जिल्हा चालू. तर आपण आता रायगडमधून चाललोय रत्नागिरीमध्ये. किती जवळ आहे ना, किती किती म्हणजे कमीत कमी मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत आता रत्नागिरी जिल्ह्यात. थोडा अंतर अजून आहे चालायला. आणि इथं बोटी आहेत ज्या रेती काढतात खाडीतनं, पण ते आता बंद केलं सगळं रेती वगैरे काढणं. इकडं पण आहेत आणि त्या साईडला एकदम दिसत नसेल पण त्या टोकाला पण आहेत.
हे इथं असे रेती भरपूर काढलेली आहे. आधी खूप म्हणजे रेती आधी खूप रेती काढत होते, आता बहुतेक काढून देत नाहीत वाटतं. त्याच्यामुळं मशिनरी वगैरे सगळं बंद पडल्यात. तर मित्रांनो, आता ब्रिज संपलाय आणि आता आलोय आपण रत्नागिरी जिल्ह्यात. तर इथून होत आहे रत्नागिरी जिल्हा चालू आणि मी चाललोय पुढे, म्हणजे पायीच जाणार नाही, इथपर्यंत तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आलो. आणि मी इथूनही पुढे जाणार आहे. तर पुढचा एक ब्लॉग येईल या व्हिडिओ नंतर. तर कोणाला यायचं असेल तर नक्की या. येण्याचा मार्ग आहे मुंबईकडनं पुण्याकडनं याल तर माणगाव, माणगाव टू गोरेगाव, गोरेगाववरनं सरळ ambet म्हणून आहे, श्रीवर्धनला जातो तिकडं नाही जायचं, आंबेतला आतमध्ये यायचं. आणि आंबेतवरनं इकडं मंडणगड लागेल पहिले, नंतर दापोली. खूप स्टेशन आहे इथं, म्हणजे फिरण्यासारखं खूप आहे. आणि इथे एक लावलं आहे केळशी चौपाटी, खूप आहे तिकडं असं बीच वगैरे. तर कोणाला यायचं असेल नक्की या, एन्जॉय करा. इकडं बीच भरपूर आहेत, गड भरपूर आहेत. हा इथून चा झाला रत्नागिरी जिल्हा चालू आणि ह्या ब्रिजच्या पलीकडं रायगड जिल्हा. तर केवढं जवळ आहे ना रत्नागिरी टू रायगड जिल्हा चेंज करायला. बाकी ही खाडी भरपूर मोठी आहे, लय मोठा ब्रिज आहे आणि ब्रिजला शंभर वर्ष पूर्ण पण झाले, अजून उभा आहे तसंच इंग्रजांच्या काळातला.